मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्वाच्या, अभिमानास्पद आणि जागतिक पातळीवर चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे बौद्ध धम्म. भारतीय भूमीत जन्मलेला, सम्राट अशोकाने जगभर पोहोचवलेला आणि आज संपूर्ण मानवजातीला शांतीचा मार्ग दाखवणारा धम्म आज जग मान्य करत आहे की महायुद्ध नको असेल तर Buddha हवेत, हिंसा नको असेल तर करुणा हवी, विनाश नको असेल तर विवेक हवा. आणि हा विवेक, ही करुणा, हा मार्ग बुद्धाने दिला. Gautam Buddha हे केवळ एक धार्मिक नेते नव्हते, ते भारतीय चिंतन परंपरेचे सर्वोच्च शिखर होते. त्यांचा मार्ग विज्ञाननिष्ठ आहे. बुद्धांचा जन्म भारतात झाला, ज्ञानप्राप्ती भारतात झाली आणि त्यांनी दिलेला धम्म हा पूर्णपणे भारतीय मातीचा सुगंध घेऊन आला. बुद्धांनी सांगितलं, अत्त दीप भव, म्हणजे स्वतःचा दिवा स्वतः बना. हा विचार कोणत्याही अंधश्रद्धेला नाही, कोणत्याही जबरदस्तीला नाही, तर विवेक, विज्ञान आणि मानवतेला पुढे नेणारा आहे. इतिहासात जर कुणी तलवारीने जिंकलेले साम्राज्य धम्माने जिंकले असेल तर ते म्हणजे सम्राट अशोक. कलिंग युद्धानंतर अशोक बदलले. रक्तपात पाहून त्यांचे मन हादरले आणि ते बुद्धाच्या चरणी गेले. त्यानंतर अशोकाने युद्धाऐवजी शांती, हिंसेऐवजी करुणा, साम्राज्याऐवजी मानवता हा मार्ग स्वीकारला. त्यांनी बौद्ध धर्म श्रीलंका, चीन, जपान, म्यानमार, थायलंड, कोरिया, मध्य आशिया इथपर्यंत पोहोचवला. आज आशिया खंडातील कोट्यावधी लोकांचा जीवन मार्ग बुद्धाचा धम्म आहे. आज जग कुठे उभं आहे? युद्ध, दहशतवाद, धार्मिक कट्टरता, आर्थिक असमानता, मानसिक दबाव या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आज संयुक्त राष्ट्रसंघ, जागतिक विचारवंत, तत्वज्ञ एकच नाव घेतात, Buddha.
आज युरोपमध्ये माइंडफुलनेस शिकवली जाते, अमेरिकेत मेडिटेशन ही उपचार पद्धती आहे, तर जपानमध्ये जैन Buddhism जीवनशैली आहे. हे सगळं काय आहे? तर बुद्धांच्या विचारांचे आधुनिक रूप. आज जग भारतीय Buddha स्वीकारत आहे, पण प्रश्न असा आहे, आपण भारतीय म्हणून बुद्धाला किती स्वीकारला आहे? आपल्याला अभिमान वाटायला हवा की Buddha भारतात जन्मले, Buddha भारतीय होते, बुद्धाचा धम्म भारताची देणगी आहे. Buddha कोणत्या एका जातीचा, धर्माचा नाही. Buddha म्हणजे संपूर्ण मानवजातीचा मार्गदर्शक. आज Buddha स्वीकारणं म्हणजे विज्ञान स्वीकारणं, मानवता स्वीकारणं, लोकशाही स्वीकारणं, समता स्वीकारणं, अभिमान आणि जबाबदारी. मित्रांनो, आज जेव्हा जग युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे तेव्हा Buddha विचार म्हणतो, युद्ध जिंकावे प्रेमाने, युद्धाने वाढते युद्ध. हा विचार भारताचा आहे, हा विचार बुद्धाचा आहे आणि हा विचार आज जगाची गरज आहे. म्हणूनच भारतीय बुद्धाचा स्वीकार झाल्याचा प्रत्येक भारतीयाने अभिमान बाळगायला हवा. हा विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. जय भीम, जय Buddha, जय संविधान.